नको असलेल्या गोष्टी स्वीकारल्या की बऱ्याच वेळा हवे असलेल्या गोष्टी सोडून द्याव्या लागतात. न आवडणारे व्यक्ती, वस्तू, पदार्थ जीवनामध्ये आले आणि मग त्यांना सोडायचं जरी म्हटलं तरी त्यांना मजबुरीनं, विवशतेनं, अगतिकतेनं सोडता येत नाही. काही कारण असतात त्याचे. एक, काहीतरी मिळवायचं असतं त्यांच्याकडून. एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या हाताखाली काम करणारा कर्मचारी आणि तो अधिकारी जर त्रास देणारा असेल तर बऱ्याच वेळा तो त्या खालच्या कर्मचाऱ्याला म्हणतो, तू मूर्ख आहे, तुला काही अक्कलच नाहीये. तो म्हणतो, बरोबर आहे साहेब, आपण म्हणतात ते खरंच आहे. तिरायत माणसाने ही सगळी घटना पाहिल्यानंतर तो विचारतो त्या कर्मचाऱ्याला, बाबा तू ज्याच्याकडे काम करतोय तो खरोखर चांगला आहे का रे, एवढं त्याचं ऐकून घेतोस तू? तो सांगतो, नाही, बिलकुल चांगला तो माणूस नाही, नालायक आहे. खर तर कधीतरी माझ्या तावडीत सापडला आणि त्याला हाताखालून काढेल. तो व्यक्ती विचारतो, अरे मग एवढाच त्याचा द्वेष करतो तर का त्याला सोडत नाहीस? तो म्हणतो, गड्या मजबुरी आहे, महिन्याच्या महिन्या पगार घ्यायचा आहे म्हणून त्याला सोडता येत नाही. कारण नंबर 2, एखादी वस्तू, व्यक्ती आपल्या सुखाला कारण आहे, तिच्याशिवाय आपलं जीवन अपूर्ण आहे, तिच्याशिवाय आपण राहू शकत नाही, अशा प्रकारचा मोह झाला की मोह नंतर त्रास देतोच. पण या संबंधाने निर्माण होणारे तणाव, याने होणारा त्रास, दुःख हे सगळं जरी पदरात पडलं तरी त्या व्यक्तींना सोडता येत नाही, कारण भ्रमाने त्यांच्या ठिकाणी केलेली सुखाची कल्पना. तिसरं कारण, एखाद्या गोष्टीचा मोबदला आपण दिला असेल आणि तो मोबदला प्राप्त करून घेण्यासाठी निरर्थक, आवडत नसणाऱ्या गोष्टी स्वीकाराव्या लागतात. यासाठी एक गोष्ट सांगतो. जुना काळ, त्या काळामध्ये चित्रपटाचा एवढा प्रसार झालेला नव्हता. मनोरंजनासाठी लोक संगीत नाटकं पाहण्यासाठी जात होते. नटवर्य बालगंधर्व आदी आदी यांनी आपल्या अभिनयाने आणि भारतीय शास्त्रीय संगीताच्या आधारावर असलेल्या नाट्यगीताने सगळीकडे आनंदाचं वातावरण करून टाकलं होतं. अनेक नाट्यरसिक नाटकं पाहण्यासाठी जायचे. असेच एका बाईच्या शेजारचे बरेच लोक दर आठवड्याला नाटक पाहण्यासाठी जायचे. तिला वाटलं की आपल्याकडे पैसा आहे, आपणही जायला पाहिजे, म्हणून केवळ पैसा आहे म्हणून ते नाटक पाहायला गेले. खरं तर रसिकतेचा संबंध मनाशी आहे, पैशाशी नाही. नाट्यगृहामध्ये ती गेली, पूर्ण गच्च भरलेलं ते नाट्यगृह. जोपर्यंत नाटकाला सुरुवात झाली नाही तोपर्यंत माणसांवर प्रकाश होता आणि व्यासपीठावर अंधार होता. पण जशीच पहिली घंटा वाजली, नांदी सुरू होणार, तेवढ्यामध्ये माणसांवर अंधार झाला आणि व्यासपीठावर प्रकाश झाला.
नाटकच त्याला म्हणतात की माणसांना अंधारामध्ये ठेवून स्वतः प्रकाशामध्ये येऊन जे केलं जातं त्याचं नाव नाटक. नाटकाला सुरुवात झाली, पहिली नांदीच नाट्यगृह गच्च भरलेलं, सुंदर प्रकारच्या स्वरामध्ये रागामध्ये ते नट गायला लागलेत. बाईनं ते पाहिलं, रसिक नव्हती. थोड्याच वेळामध्ये तिचं डोकं उठलं, तिला आळस आला आणि त्याचं रूपांतरण झोपेमध्ये झालं. अगदी सुरुवातीच्याच 5 मिनिटांमध्ये तिला डुलक्या यायला लागल्या. शेजारचा मनुष्य रसिक होता, तो म्हटलं काय बाई म्हणावं हिला, अगदी 5 मिनिटांमध्ये झोपायला लागली. तिनं पाहिलं लोक पाहताय मला झोपताना, म्हणून ती अजून सावध होऊन पाहायला लागली. कितीही प्रयत्न केला तरी तिला काय झोप आवरेना. नंतर तर कळसच झाला, शेजारच्या माणसाच्या अंगावरच जाऊन ती पडली. मनुष्य म्हटला, ताई जर तुम्हाला हे नाटक आवडत नसेल तर जा ना घरी. म्हणजे भाऊ कसं घरी जाऊ, तिकीट काढलंय मी, पैसे वसूल व्हायला पाहिजे. म्हणजे पण आता मी पाहते. मग चांगले डोळे मोठे करून ती ते नाटक पाहायला लागली. परंतु अरसिक असल्यामुळे नंतर तर खूप थोड्याच वेळामध्ये तिला झोप आली आणि त्या माणसाच्या अंगावरच जाऊन पडली ती. तो व्यक्ती म्हटला, नाटक पाहण्यासाठी काहीतरी युक्ती करावं लागेल आपल्याला. म्हणजे ताई एक गोळी देतो मी तुम्हाला, घ्याल का तुम्ही ती? म्हणजे द्या ना बा. म्हणजे ही गोळी जर तुम्ही घेतली तर झोपच येणार आहे तुम्हाला. त्याने आपल्या शर्टाच्या खिशामधून एक गोळी काढली, तिला दिली. म्हणजे फक्त एक आहे की गोळी तुम्ही घ्या, पण ती गिळून घेऊ नका, फक्त तिला चगळा. गोळी तिने तोंडात टाकली, चगळत चगळत ते नाटक पाहायला लागले. नाटक तर आवडतच नव्हतं, परंतु काय करावं, पैसे दिलेले आहेत. आणि खरंच असं झालं की पूर्ण नाटक, पूर्ण प्रयोग संपेपर्यंत तिला झोप आली नाही. प्रयोग पूर्ण झाला, माणसं घरी जायला निघालेत. लगभग नाट्यगृहातून बाहेर निघण्याची लगभग वेळ झालाय, गाडी भेटेल का नाही, आणि म्हणून या लगबगीने माणसं बाहेरच पडत होते. हा मनुष्य तसा दाराच्या बाहेरच पडणार. तेवढ्यात त्या बाईने आवाज दिला, भाऊ थांबाव, खूप चांगली गोळी दिली तुम्ही, धन्यवाद, पण ते काम करा, त्या गोळीचं तेवढं नाव लिहून देता का? म्हटलं ताई चालतं फिरतं फिरतं मेडिकल नाही मी. म्हटले भाऊ काय पण काय बोलताय, अहो मी गोळीचं नाव विचारते तुम्हाला. तो हसून म्हटला, गोळी वगैरे काय नव्हती दिली मी तुम्हाला, माझ्या शर्टाची गुंडी दिली होती. बऱ्याच वेळा रस येत नाही, परंतु मोबदल्यासाठी त्या गोष्टी स्वीकाराव्या लागतात. ह्या झाल्या समस्या. याचे काही उत्तर पण द्यावं लागेल ना, याचे काही समाधान पण द्यावं लागेल ना. याच्या समाधानासाठी सुद्धा एक गोष्ट सांगतो आपल्याला. नाटकाचा काळ गेला आणि मग चित्रपटांचा काळ आला. लोक चित्रपटगृहामध्ये गर्दी करायचे. एका शहरामध्ये एक विशेष चित्रपटगृह होता, त्या ठिकाणी कुणालाही प्रवेश नव्हता, काही विशिष्ट लोकांसाठी तो चित्रपटगृह होता.
नियम असा होता की तिथं येत असताना आपल्या मुलांना आणायचं नाही. चुकून मुलांना आणलंच जर ते मुलं रडायला लागले तर त्या चित्रपटाच्या ज्याही अवस्थेमध्ये तुम्ही असाल तिथून तुम्हाला उठून जावं लागेल. आणि मधूनच जर तुम्ही चित्रपट पाहता पाहता निघून गेलात तर तुम्ही दिलेलं जे तिकीट आहे त्या तिकिटाचे पैसे तुम्हाला परत दिले जायचे. असंच एक जोडपं चित्रपट पाहण्यासाठी गेले, त्यांच्याकडे एक दीड वर्षाचं मूल सोबत ते घेऊन गेले. चित्रपटाला सुरुवात झाली, जवळपास चित्रपट मध्यांतरापर्यंत आला. नवरा आणि बायको दोघंही जांभळा द्यायला लागलेत. तेवढ्यात नवऱ्याने बायकोला विचारलं, का ग चांगला का पिक्चर, आवडतोय का, चित्रपट बरा वाटतो का? म्हटले बिलकुल रस येईना मला याच्यामध्ये. म्हटले काम कर आता, मुलगा आहे ना त्याचा हात दाब, त्याला चिमटा घे. बायको नवऱ्याची ऐकणारी होती, तिने त्या मुलाला चिमटा काढला आणि ते मुलगा भोकाड पसरून रडायला लागला, क्याव क्याव करून. तेवढ्यात ते जोडपं उठलं आणि चित्रपटगृहाच्या बाहेर जायला निघालं आणि बाहेर गेलं. त्या चित्रपटगृहाचे जे काय आयोजक होते, नियोजक होते, ते मॅनेजमेंट होतं, ते आलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आमचा हा नियम पाळलात, इथला नियम पाळलात त्याबद्दल धन्यवाद. तुम्ही जे तिकिटाचे पैसे घेतले होते ते परत घ्या. गोष्ट संपली. या जगामध्ये यावं, जगाचा रंग ढंग बघावा आणि जर त्याच्यामध्ये रस येत नसेल तर त्याला सोडून द्यावं आणि सुखी व्हावं. खरं तर असं आहे की ज्याला धरल्यानंतर त्रास झाल्यानंतर त्याला आपल्याला जर सोडता येत असेल तरच त्याला धरा, अन्यथा पकडलेली वस्तू आवडत जरी नसेल तरी आयुष्यभर त्याला जर डोक्यावर व्हावं लागत असेल तर कुणाला पकडूच नका. जीवन जगण्याचे हे सूत्र आहेत. जगामध्ये राहा, जगाचा रंग ढंग बघा, जोपर्यंत थोडासा रस वाटतो तोपर्यंत थांबा, परंतु रस संपला की जगाला नमस्कार करा आणि आप आपल्या विचारामध्ये आपल्या शांतीसाठी जो मार्ग आपण निवडला असेल तिथे निघून जा. हे जग सुद्धा तुम्हाला नमस्कार करेल. धन्यवाद.